आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
Parbhani शहर महानगरपालिकेचे नवनिर्वाचित महापौर सय्यद इक्बाल आणि उपमहापौर गणेश देशमुख यांनी आज सोमवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला आहे. परभणी महापालिकेच्या मुख्यालयात झालेल्या या पदग्रहण सोहळ्याप्रसंगी महापालिकेचे आयुक्त नितीन नार्वेकर, नगर सचिव विकास रत्नपारखे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी आमदार सुरेश देशमुख, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, काँग्रेसचे शहराध्यक्ष नदीम इनामदार, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, सय्यद समी उर्फ माजूलाला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे गटनेते ठाकूर, काँग्रेसचे गटनेते गुलमीर खान, सय्यद कादर तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेससहित सर्व पक्षांचे नवनिर्वाचित सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूर्णा शहराजवळील पूर्णा धनगर टाकळी रस्त्यावर उभारलेल्या गॅन्ट्री क्रेनवर राष्ट्रध्वजाची योग्य देखभाल न करता जीर्ण व फाटलेल्या अवस्थेत ठेवण्यात आल्याचा गंभीर प्रकार रविवारी उघडकीस आला. या प्रकरणी संबंधित कंपनी तसंच जबाबदार व्यक्तींच्या विरोधात राष्ट्रप्रतिष्ठा अपमान प्रतिबंध अधिनियम 1971च्या कलम 2 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर याबाबत शहरामध्ये नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. समृद्धी महामार्गाशी संबंधित काम करणाऱ्या मॉन्टे कार्लो कंपनी अंतर्गत तिरंगा इन्फ्रा या कंपनीच्या नावानं 15 ऑगस्ट रोजी गॅन्ट्री क्रेनवर राष्ट्रध्वज लावण्यात आला होता. मात्र त्यानंतर ध्वजाची कोणतीही काळजी किंवा निगा राखण्यात आलेली नाही. परिणामी ध्वज जीर्ण होऊन फाटलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. भारतीय ध्वज संहितेनुसार फाटलेला किंवा खराब झालेला ध्वज तात्काळ खाली उतरवून सन्मानपूर्वक विल्हेवाट लावणं बंधनकारक असताना संबंधितांकडून निष्काळजीपणा झाल्याचं दिसून आलं. रविवारी सायंकाळी शहरातील वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, DYFIचे शेख नसीर कादरी, राजू नारायणकर, राजू गायकवाड, मनोज भुजबळ, सय्यद सलीम, शेख निशांत, विजय सोनुले, सुशील गायकवाड यांच्या पुढाकारानं तिरंगा इन्फ्रा कंपनीच्या सुपरवायझरांना विचारणा केली असता ध्वज कधी लावला, ध्वजाची एवढी बिकट अवस्था का झाली या प्रश्नावर कर्मचाऱ्यांनी 15 ऑगस्ट रोजी ध्वज फडकावण्यात आल्याचं सांगितलं. राष्ट्रावर प्रेम करणाऱ्या शिवसैनिकाला आम्ही महापौर पदाची संधी दिली आहे, त्यामुळं कोणाचं पोट दुखायचं काहीही कारण नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या शिवसेनेनं कधीच जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. या देशाला मानणाऱ्या प्रत्येक समाजाचा नागरिक आमचा आहे. याच भावनेतून शहरातील सामाजिक सलोखा जपण्याच्या उदात्त हेतूनं शिवसेनेनं सय्यद इक्बाल यांना महापौर पदाची संधी दिली. पुढील 2.5 वर्षात हिंदू समाजातील योग्य नगरसेवकाला महापौर पदाची संधी दिली जाईल अशी ग्वाही आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. तर परभणी शहर महापालिकेवर शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसची सत्ता स्थापन झाली आहे.
शिवसेनेचे महापौर सय्यद इक्बाल आणि काँग्रेसचे उपमहापौर गणेश देशमुख यांनी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या उपस्थितीत आज आपला पदभार स्वीकारला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी महापौर आणि उपमहापौर या दोघांचंही अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
9 फेब्रुवारी रोजी प्रारंभ झालेल्या गुप्तेश्वर महाशिवरात्री महोत्सवाची आज मधुसूदन ठाकर महाराज ठाकरबुवा दैठणकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं सांगता झाली. तर दिंडी प्रदक्षिणा मोठ्या थाटामाटात आणि ढोल ताशाच्या तसंच टाळ मृदंगाच्या गजरामध्ये संपन्न झाली. तर ओम नमः शिवाय, हरिनाम शिवनाम, रामकृष्ण हरी जयकार पंचक्रोशीतील भाविक भक्त व सर्व भाविक भक्त महिला पुरुष मोठ्या संख्येनं यावेळी सहभागी झाल्याचं दिसून आलं. तर आज या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. जिंतूर तालुक्यातील चारठाणा येथील मागील 2 वर्षापासून बैलगाडा शर्यतीतील नावलौकिक असलेल्या नंद्या बैलाचा 13 फेब्रुवारी रोजी अचानक मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे बैलगाडा शर्यती प्रेमींमधून हळहळ व्यक्त होतीये. चारठाणा येथील मागील 2 वर्षापासून बैलगाडा शर्यतीतील नावलौकिक असलेल्या नंद्या बैल येथील ऋषी दिनकर देशमुख यांनी 2 वर्षापूर्वी घोडेगाव येथून 50,000 रुपयाला खरेदी केला होता. त्यावेळी तो लहान होता. ऋषी देशमुख यांना बैलगाडा शर्यतीचा नाद असल्यानं त्यांनी त्याला लहानपणापासून बैलगाडा शर्यतीचे धडे दिले. आता तो नामांकित झाला होता. त्यानं या 2 महिन्यामध्ये जवळपास 30 पारितोषिकं जिंकली होती. यामध्ये प्रामुख्यानं आडोळ तालुका सेनगाव इथं दुसरा क्रमांक, कासारी तालुका धारूर इथं प्रथम, वाई तालुका वसमत इथं प्रथम, पिंपळदरी तालुका औंढा इथं प्रथम, नागझरी तालुका औंढा इथं प्रथम, नाळेश्वर तालुका नांदेड इथं प्रथम, बाराशिव तालुका औंढा इथं प्रथम असे क्रमांक त्यांनी पटकावले होते. तर अचानक शुक्रवारी सकाळच्या सुमाराला नंद्या बैलाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे.
एसके फर्नीचर लेकर आया है ओरिजिनल सागवान का सोफा सेट, पलंग, शोकेश, अलमारी, दरवाजे, चौखट और भी बहुत कुछ। एसके फर्नीचर पर सभी प्रकार के फर्नीचर्स अवेलेबल है। हमने हमारे शोरूम की लोकेशन दरगाह रोड से बदलकर जाम रोड केनाल के पास की है। आप एसके फर्नीचर में आए और अपने पसंद का फर्नीचर खरीद के अपने घर की रौनक को बढ़ाएं। और हाँ, एसके फर्नीचर पर आप किसी भी फर्नीचर को अपने हिसाब से कस्टमाइज कर सकते हैं। हमारे पास सागवान कट साइज इंडियन टेक माल कटिंग करा हुआ मिलेगा या फिर ऑर्डर के हिसाब से भी कटवा कर मिलेगा। हमारा पत्ता जाम रोड, केनॉल के पास. मोबाइल नंबर 9420033825 या फिर 9923257259.
पूर्णा तालुक्यातल्या आहेरवाडी येथील राजर्षी शाहू विद्यालयामध्ये इयत्ता 10वीमधील विद्यार्थ्यांना निरोप समारंभाचा कार्यक्रम शनिवारी पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक नानासाहेब भालेराव हे होते, तर प्रमुख पाहुणे प्राध्यापक तुकाराम मोरे हे होते. व्यासपीठावर उपसरपंच शेषराव खंदारे, पोलीस पाटील बालाजी मोरे, शालेय समिती अध्यक्ष विलास मोरे, गंगाधर सोनटक्के आदींची उपस्थिती होती. 19 मार्चपासून मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना सुरू होत असल्याच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये आवश्यक नागरी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हाध्यक्ष सय्यद रफिक पेडगावकर यांनी परभणी शहर महापालिकेचे आयुक्त आणि नवनिर्वाचित महापौर सय्यद इक्बाल सय्यद खाजा यांना निवेदन सादर केले. रमजान महिन्यात मुस्लिम बांधवांना उपवास, नमाज व इतर धार्मिक कर्तव्ये शांततेत व सुरळीत पार पाडता यावीत यासाठी शहरातील मूलभूत सुविधा सक्षम व नियमित असणं आवश्यक आहे. त्यामुळं नगरपालिकेनं रमजानपूर्वी तसंच रमजान कालावधीत विशेष नियोजन करून आवश्यक उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात आलेली आहे. महाविद्यालयीन शिक्षणादरम्यान स्नेहसंमेलनासारख्या कार्यक्रमांमुळे विद्यार्थ्यांना स्वतःची कला, प्रतिभा आणि व्यक्तिमत्व सिद्ध करण्याची संधी मिळते. सामाजिक संवेदना वाढीस लागतात, तसंच सुप्त कलागुणांचा विकास होतो. त्यामुळं स्नेहसंमेलनाचं महत्त्व अनन्यसाधारण असल्याचं प्रतिपादन डॉक्टर रामेश्वर नाईक यांनी केलं. शारदा महाविद्यालयाचा शारदोत्सव स्नेहसंमेलन 2026 हा कार्यक्रम उत्साहात पार पडला आहे. विविध सांस्कृतिक, क्रीडा आणि शैक्षणिक उपक्रमांनी रंगलेल्या या स्नेहसंमेलनाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी परभणीतील लाईफलाईन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर रामेश्वर नाईक हे उद्घाटक म्हणून उपस्थित होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर भवन पवार तर प्रमुख अतिथी म्हणून सेवानिवृत्त पोलीस अधिकारी बळीराम जाधव यांची उपस्थिती होती. तर व्यासपीठावर उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर ज्ञानोबा मुंडे, गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक संतोष नाकाडे, विद्यार्थी संसद मार्गदर्शक सुनील बल्लाळ, डॉक्टर श्याम पाठक, प्रभू पोटे, मोहम्मद उबेद आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.